नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब गुंजाळ. आज आपण 11 महिन्याच्या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग कशी चालू झाली याविषयी माहिती पाहणार आहोत. जर आपण चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं लागवडीचं तर आपल्याला कमी दिवसामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न भेटू शकतं आणि हे आपण आपल्या स्वतःच्या बागेतून सिद्ध केलेलं आहे. माझी स्वतःची 16 एकर बाग आहे तैवान पिंकची आणि त्या तैवान पिंकमध्ये आपण वेगवेगळ्या अंतरावरती वेगवेगळ्या प्रकारच्या लागवड केल्या आहेत. माझ्या साधारणतः एक 10 बाय 4, 8 बाय 4 आणि 10 बाय 3 अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या मेथडनी लागवड केल्या आहेत आणि त्याचे प्रयोग पण आपण आपल्या शेतामध्ये करत आहोत. तसाच प्रयोग आपण आता या 10 बाय 4ची जी काय लागवड आहे याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि 10 बाय 4ची लागवड केल्यानंतर ते 11 महिन्यामध्ये आपण प्लॉट कसा चालू केला याचा लाईव्ह डेमो आज आपण आपल्या शेतामध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीपासून अंतर महत्त्वाचं मानलं आणि अंतर आपण याच्यामध्ये 10 बाय 4चं अंतर हे फिक्स केलं. 10 बाय 4चं अंतर फिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये 10 बाय 4 या अंतरावरती लागवड केली. त्याच्यानंतर साधारणतः लागवडीनंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपण याला ह्युमिकचं ड्रिंचिंग दिलं का जेणेकरून हे काय झाडाच्या मुळे असतील ह्या जमिनीला समांतर होतील आणि झाड वाढण्यास मदत होईल. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं नियोजन एक महिन्याभराने केलं. एक महिन्याभराने आपण झाड पूर्णपणे झाडा जमिनीशी एकरूप झाला आणि सेट झाल्यानंतर आपण त्याचा पहिला शेंडा कट केला आणि शेंडा कट केल्यानंतर आपल्याला झाडाला थोडी ताकद देणं फार गरजेचं असतं अशा वेळेस. आणि ताकद देण्यासाठी तर आपल्याला मी वॉटर सोल्युबल खतांचा वापर केला आणि जेणेकरून आपल्याला त्या वॉटर सोल्युबल खतांच्या माध्यमातून या झाडाला फुटवा आणि आणखी वाढ कशी होईल या दृष्टीने 12-61 आणि 19-19 या दोन खतांचा डोस 15 दिवसाच्या अंतराने देत राहिलो का जेणेकरून आपल्या झाडांना अधिक अधिक फुटवा येईल आणि झाड वाढीस मदत होईल. आणि झाड वाढत असताना मी हेच तंत्र अवलंबलं की झाड आपल्याला कशी अधिक फुटवे देईल आणि झाडाची उंची कशी वाढेल, म्हणून आपण सुरुवातीपासूनच त्यामध्ये 12-61 आणि 19-19 असं दर 15 दिवसांनी देत राहिलो. आणि साधारणतः एक 6व्या 7व्या पानावरती ज्यावेळेस हा शेंडा पूर्ण जाईल, साधारणतः ह्या ब्रँचेसपासून ह्या ब्रँचेसपर्यंत 7व्या 8व्या पानावरती गेल्यावरती आपण शेंडा कट केला. शेंडा कट केल्यानंतर ह्या जे काही खालचे पानं आहेत इथून पुन्हा आणखी दुसरे फुटवे निघत राहिले. असे एक 5-6 महिन्यापर्यंत मी ते टाइम टेबल पुढं कंटिन्यू केलं. आणि साधारणतः 2-2.5 महिन्याचा ज्यावेळेस प्लॉट झाला त्यावेळेस आपण त्याला शेणखत आणि रासायनिक खत असा एक बेसल डोस भरला, जेणेकरून झाडाला आणखी ताकद मिळावी. वॉटर सोल्युबल खताबरोबर वर खताची आणि शेणखताची त्याला फार गरज असते. एक वेळेस आपले वॉटर सोल्युबल खतं जरी मागेपुढे झाले तरी चालेल, पण आपण ज्यावेळेस आपण याला शेणखत आणि बेसल डोसचा डोस भरतो त्यावेळेस त्या झाडाला आणखी जोमाने वाढण्यास मदत होत असते. आणि जर जोमाने वाढलं तर आपल्याला जास्तीत जास्त फुटवे घेऊन जास्तीत जास्त लवकरात लवकर झाड मोठं करता येऊ शकतं. आणि त्या दृष्टीने आपल्याला त्यामध्ये प्रयत्न करणं फार गरजेचं असतं. आता तुम्ही हे झाड पाहू शकता, एक माझ्या 4-5 फुटापर्यंतचं उंचीचं झाड झालेलं आहे 11 महिन्यामध्ये. आणि याला आपण 8 महिन्यामध्येच फळधारणा धरण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे पहिला फोम मी साधारणतः नवव्या महिन्यामध्ये आपण बसवला आणि 11व्या महिन्यामध्ये आपली याची हार्वेस्टिंग चालू झाली. आता पहिली हार्वेस्टिंग साधारणतः माझी एक 5-6 टनाच्या आसपास निघालेली आहे. आणि ह्या संपूर्ण 3 एकरमध्ये, हे जे काही पूर्ण 3 एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये आपण 3300 झाडं बसवलेली आहेत. आणि या 3300 झाडामध्ये आत्तापर्यंत साधारणतः एक 90,000च्या आसपास फोम बसलेला आहे. आणि या 90,000च्या फोममधून आपल्याला कमीत कमी 20 टनाचं उत्पन्न अपेक्षित आहे. आणि जर एवढं जर उत्पन्न निघलं तर आपल्याला याच्यातून जर ॲव्हरेज उत्पन्न चांगलं निघलं तर येणारे पैसेसुद्धा आपल्याला निश्चित स्वरूपात चांगले होणार आहे. आजचे जर बाजारभाव पाहिले एक सप्टेंबरमधले तर एक 50, 55, 60 रुपयाच्या आसपास त्याची रेंज आहे. आणि जर आपला 20 टनाच्या पर्यंत जर याचा ॲव्हरेज गेलं तर आपल्याला साधारणतः 10 एक लाख रुपयाचा याच्यामध्ये उत्पन्न पहिल्या 11 महिन्यामध्ये होणार आहे. आणि त्याच्यानंतरचा सुद्धा मी प्लॅनिंग केलं आणि ज्यावेळेस याचे फोम बसवले त्यावेळेस आपण जी काय लांब नवती होती, याच्यातले जे काय लांब शेंडे होते याचा फक्त आपण पुन्हा एकदा इथं शेंडा खोडला आणि शेंडा खोडल्यामुळं पुन्हा याचे फुटवे निघले आणि या फुटव्यामधून पुन्हा याला भरपूर मोठ्या प्रमाणात कळी लागलेली आहे. आत्ता झाडाला कमीत कमी 200-250च्या आसपास एका एका झाडाला कळी लागलेली आहे. आणि ही कळी आपण साधारणतः जानेवारीच्या आसपास ही सेटिंग होऊन फोम बसवण्यासाठी रेडी होणार आहे. आणि त्यावेळेस जर आपले जर पुन्हा जर फोमचा जर विचार केला तर एका झाडाला आपण साधारणतः 30, 35, 40पर्यंत जरी फोम बसवला तरी कमीत कमी एक 1.25 लाखाच्या आसपास पुन्हा फोम बसणार आहे. आणि याची हार्वेस्टिंग आपल्याला फेब्रुवारीमध्ये पुन्हा अवेलेबल होणार आहे. म्हणजे आपण जवळजवळ सव्वा वर्षामध्ये ह्या बागेमधून 40 टनापर्यंतचं उत्पन्न काढण्यासाठी बाग तयार करत आहोत. आणि हे करत असताना याच्यामध्ये माझा इथून मागचा 10 वर्षातला पेरूतला अनुभव आणि अंतर आणि याच्यातली खतांचं आणि औषधांचं नियोजन हे मी प्रॉपर केलं आणि त्याच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा आणि खूप उत्तम असा प्लॉट उभा केला. तुम्ही पूर्ण प्लॉट पाहू शकताय की ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही झाड खराब झालेलं दिसणार नाही, कुठेही झाडावर रोग आलेला दिसत नाही. याच्यामध्ये मिलीबग नसणार आहे, निमेटोड नसणार आहे आणि त्यासाठी मी योग्य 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 वेळी उपाययोजना करत असतो आणि त्यासाठी मी नियोजन करत असतो. जर आपल्याला अशाच प्रकारची चांगल्या प्रकारचा बागा डेव्हलप करायचा असेल आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न काढायचं असेल तर आपल्याला अशा पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. आणि प्रत्येक वेळेसच अशा पद्धतीचं नियोजन करत असताना आपल्याला चांगल्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. आणि असं आपल्या आसपास जे काही नवीन प्लॉट असतील किंवा नवीन शेतकरी असतील त्यांच्याकडून माहिती घेणं गरजेचं असतं आहे. आम्ही आमच्या गुंजाळ हायटेक फार्मच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना उभं केलं आहे, अनेक शेतकऱ्यांपर्यंत अशा पद्धतीचं नियोजन दिलेलं आहे. आणि ते नियोजन घेण्यासाठी दर रविवारी आम्ही शेतकऱ्यांना आमच्या प्लॉटवरती बोलत असतो आणि संपूर्ण माहिती या शेतकऱ्यांना देत असतो. एका आठवड्यातून एक दिवस त्यांना बोलून आपण प्लॉटवरती व्हिजिट करतो, व्हिजिट करायला सांगतो आणि कशा पद्धतीने नियोजन केलं याची संपूर्ण माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. आणि त्या माध्यमातून अनेक शेतकरी जे काही पूर्वी ऊस करायचे, ज्वारी, बाजरी, मूग या पिकामध्ये जास्त लोकांचा इंटरेस्ट होता, परंतु ज्यावेळेस यातून चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना दिसायला लागलं आणि कमी कष्टामध्ये आणि कमी भांडवलामध्ये आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करता येत यावरती आमचा फोकस असतो आणि त्या फोकसच्या माध्यमातून शेतकरी आपल्याला उभा करायचा आहे. आणि जर आपल्याला इथून पुढच्या काळात चांगल्या प्रकारची शेती, फळबागांची शेती करायची असेल, नुसता पेरूच नाहीत तर पेरूबरोबर संत्रा, मोसंबी, आंबा, नारळ, चिक्कू, सीताफळ अशा अनेक प्रकारच्या फळबागा आहेत. त्यामध्ये आम्ही नियोजनाचं काम करत असतो आणि आमचे अनुभव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. म्हणून अशाच प्रकारची जर अधिक स्वरूपाची माहिती पाहिजे असेल तर आमचा यूट्यूब चॅनल माझी शेती माझा अनुभव या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.